महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या 11 दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान 12व्या दिवशी सोलापूर शहर विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. 9 नळ तोडण्यात आले आहेत. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक 1 वसुली 28,867 रुपये, पथक क्रमांक 2 वसुली 0 रुपये, पथक क्रमांक 3 वसुली 3,92,732 रुपये, पथक क्रमांक 4 वसुली 1,49,987 रुपये, पथक क्रमांक 5 वसुली 35,000 रुपये, 2 नळबंद, पथक क्रमांक 6 वसुली 0, पथक क्रमांक 7 वसुली 4,41,107 रुपये, पथक क्रमांक 8 वसुली 1,75,579 रुपये आणि 3 नळ बंद, पथक क्रमांक 9 वसुली 2,49,794 रुपये, 4 नळ बंद. आजचा एकूण भरणा 14,73,066 रुपये झाला आहे, तर 9 मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.